अरे मी काय नाही, गेला तो आता, मेला तो, मारलंच त्याला. हा म्हण, मारलं म्हण बब्या. आयो, अ- अरे मारलं त्याला तू. बस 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 बस, सरक. अरे सोड आता, झालं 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 झालं, कार्यक्रम झाला त्याचा, सरक. वर चालला वाटतं बाबडे तो. आली आली ब्राउनी आली, ब्राउनी आली, शंभू आला. आता काय खरं नाही, आता सारे मिळून मारायला लागले त्याला, तिघं तिघं मारायला लागले. चला, झाला याचा कार्यक्रम झाला, नका राहू दे आता, सोडा. ब्राउनी, हे बाळा, हे बघ. त्यांना सवय असावी म्हणून एक आणलं, म्हणलं बघावं काय रिॲक्शन आहे, कशी काय. बाबड्या खेळतोय चांगला त्याला. रात्री हे दोघं पण खेळले. बाबड्या तिकडंच जातोय रे तो, गार्डनमध्ये जातोय रे आता. काय खरे, गार्डनमध्ये जातोय सारखा तो. तिकडे लपायला जागा भेटते ना त्याला गावतात, म्हणून तिकडे जातोय. बाहेर काढ त्याला, इकडं आण, इकडं आण, हा आण इकडे, इकडं आण. आण इकडे, इकडं इकडं आण, इकडे आण, इकडे फरशीवर आण त्याला, फरशीवर पळता येत नसतं, फरशीवर आण. गवतात पळतोय बघ चांगला. आता काय करणार इकडं, दोघांचेच भांडणं, साप माझा का तुझा? अरे बाबड्या, ते तिकडे जात आहे सारखं. हो गेलं गेलं बघ. डेंजर आहे बुवा साप. कस काय आला माहिती, कुठून आला काय माहित. बब्या काय खरं नाही गाड्या, वर चढला काय ना बाब्या साप. <laughs> अवघड आहे पोराचं काम रे, लय अवघड आहे. बब्या, हो हो, दे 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 माझ्याकडे दे. गेलाय तो आता बबी. ए अरे अयो, कसा कसा फिरतोय न काय आहे? आता काय करत आहे गड्या बबड्या? नकली रे बाळा ते, खरा नाही ते. दे चल जाऊ दे. यो, मी हात नको लावू का? <laughs> गळ्यात घालू का तुझ्या? सकाळी सकाळी रात्री याला खेळाय खेळाय दिला तर त्याला परत खेळायचं होतं. बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ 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 बघ. एकटाच लढतोय का नाही? तुम्ही बसा नुसतं गार्डनमध्ये दोघ जण. नाही हुशार असतात मांजर. बाबड्या सोड आता, सोड, जाऊ दे जाऊ दे, मेला रे बाळा तो. ती खऱ्या रिॲक्शन देतोय बाबड्या, खऱ्या की खरंच जस काय खरंच का साप आला त्याच्या पुढं. तिथंच बसलाय बघ बाब्या खुर्चीपाशी, बघ पटकन. उचल उचल, घे त्याला बाजूला, पाल हट, शाबास, चल. घरात साप घुसतो म्हणा आमच्या. काय मान आणि तीन ॲक्शन कसली खतरनाक आहे. <laughs> बब्या बस बस बस, गेला रे ते पाल, उलटा झाला उलटा. चल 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 बबी, बबी चल चल, झालं आता, झालं, जाऊ दे, ते गेला आता, गेला आता तो, मेला तो. आता देऊ टाकून त्याला आपण बबड्या, टाकून देऊ, ए टाकून देऊ, टाकून देऊ आता त्याला. मेलं ते, मेला तो आता, जाऊ दे. संध्याकाळी मी आल्यावर जिवंत होईल परत, आता नको.